ई पीक पाहणी करायला लागलो. ई पीक पाहणी सर्व्हर चाले ना, त्याच्यामुळे इथं लागलो. पूर्ण लोकेशन घेत घेत इथपर्यंत आलो, पण ई पीक पाहणी करूनच राहणार. ई पीक पाहणी करायची राहिली आमची. अरे नाही ना बापा, ई पीक पाहणीची अं, शेवटची तारीख चौदा होती, मान्य आहे, बरोबर आहे तुमचं. पण आता पाच सहा दिवस आहे, काल रात्रच अपडेट पत्र आलेलं आहे. सहा दिवसाची मुदत वाढ मिळालेली आहे. जवळपास आता वीस तारखेपर्यंत ई पीक पाहणी चालणार आहे आपल्या शेतकऱ्याच्या अं, हिच्यावर, मोबाईलवर. त्याच्यानंतर मग अं, पुढं तिथून पुढं चार नोव्हेंबर पर्यंत शासनाच्या दरबारी चालणार आहे. हे आता आपल्याला क- तुम्ही केलं नाही? अहो काय राजे माणसं हो. काल रात्रीच अपडेट टाकली, सर्व गोष्टीवर दिसायला लागलं, सोशल मीडियावर दिसायला लागलं. ई पीक पाहणी करा, ई पीक पाहणी करावंच लागणार आहे. मी करा लागलो. हम्म. काय होते म्हणजे ई पीक पाहणी नाही केलं? हो, ई पीक पाहणी जर नाही केली तर तुम्हाला पीक विमा भेटणार नाही, तुमच्या सातबारावर पीक पेरा नोंदवल्या जाणार नाही. ई पीक पाहणी भेटली, हे एवढा पाऊस व्हायला लागला, अतिवृष्टी व्हायला लागली, पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान व्हायला लागलं, उद्या अतिवृष्टी मदत भेटणार नाही तुम्हाला. ई पीक पाहणी तुम्हाला करावंच लागेल. उद्या भाव फरकाचा सर शासनाने मदत द्यायचा प्रयत्न केला, काय तुम्हाला द्यायचं म्हणलं, सातबारा तुमच्या पीक पेराचं अं, उत्पन्नाचं किंवा ह्या पिकाचं मालाचं नोंद नसली तर मग तुम्हाला भाव फरक किंवा मदत कशी देईल शासन? त्याच्यासाठी पीक पाहणी करणे गरजेचं आहे. तुमच्या हातात आलेलं आहे सर्व धुरे, बंधारे, बोर, विहीर या साऱ्या गोष्टी तुम्ही नोंदवू शकता ना. तुम्ही तुम्ही नोंदवा या साऱ्या गोष्टी, ई पीक पाहणी करा. सर्वर आले की मला सांगा, मी माझी करत आहे, माझी झाली की लागल्यास मी तुम्हाला मदत करतो, किंवा तुम्ही मला सांगा तुमच्या ह्याच्यामध्ये उघडून पहा सर्व्हर चांगला आहे का, चालत आहे का नेट वगैरे. ते जर चांगला असेल तर हे करून घ्या. मोबाईलची ॲप ती डी सी एस ची जी ॲप आहे ई पीक पाहणीची दोन हजार पंचवीस ची फोर पॉईंट झिरो पॉईंट झिरोची, ती अपडेट आहे का बघा. नाहीतर मग ती ॲप तुमच्या मोबाईलमधून अनइन्स्टॉल करा, नवी इन्स्टॉल करा आणि ती चालू करून त्यामध्ये खातेदाराची नोंदणी करा आणि नोंदणी झाल्याच्या नंतर ई पीक पाहणी पूर्ण करा. हे करावंच लागणार आहे मित्रांनो. हम्म.
हो गजभाऊ, अरे ती पीक पाणीच साईड धकली ना.
धकली काय?
हा.
अवघड आहे सली.
有人。